मन धागा धागा जोडतो नवा या मालिकेतील आनंदी म्हणजेच Divya pugavkar. दिव्या सध्या सत्तावीस वर्षाची आहे. ती मुंबईची. तिने मुंबई विद्यापीठातून पदवीचं शिक्षण घेतलं. तिला डान्सची विशेष आवड आहे. ती एक चांगली नृत्यांगनासुद्धा आहे. दिव्याला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. शाळा कॉलेजमध्ये ती विविध नाटकात भाग घ्यायची. तिच्या अभिनयाची सुरुवात झाली प्रेमा तुझा रंग कसा यात तिने सहाय्यक अभिनेत्री म्हणून काम केले. त्यानंतर विठू माऊली या मालिकेत तिने तिच्या अभिनयाची चुणूक दाखवली. तिला खरी ओळख दिली स्टार प्रवाहाच्या mulgi jhali Ho या मालिकेतून. यात तिने साजिरी नावाचे पात्र साकारले. यातील माऊ प्रेक्षकांना अतिशय भावली. आणि आता तर मन धागा धागा जोडतो नवा मधील आनंदी म्हणून ती घराघरात लोकप्रिय झाली. आनंदीचं पात्र लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. यात ती अभिषेक रहाळकरसोबत स्क्रीन शेअर करताना दिसत आहे. दिव्याला व्यायामाची प्रचंड आवड आहे. ती जिममध्ये जाऊन स्वतःला नेहमी फिट ठेवते. त्याचप्रमाणे ती खाद्यप्रेमीसुद्धा आहे. तिच्या आवडीचे पदार्थ आहेत बिर्याणी, लखनवी पदार्थ तिला विशेष आवडतात. दिव्या ही अक्षय घरतसोबत रिलेशनशिपमध्ये आहे. अक्षय हा एक फिटनेस ट्रेनर आहे. लवकरच दिव्या आणि अक्षय लग्नबंधनात अडकणार असल्याचं समज समजते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.